नमस्कार, कामिनीची जेवणाची थाळी या चॅनलवरती आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. पुण्यात आपण जो केक पाहत आहात तो केक मी फक्त पाण्याने बनवलेला आहे. तुम्ही बघू शकत आहात हा केक उत्तमरित्या स्पंजी आणि खूप जाळीदार झालेला आहे. आजचा केक मी पाण्याने बनवलेला असून यात बिना मैदा, बिना दही, बिना कोणता दुधाचा पदार्थ गव्हाच्या पिठापासून हा केक आपण बनवणार आहोत आणि हा चवीला अतिशय उत्कृष्ट लागतो. हा केक बाकी केकपेक्षा 8 ते 10 दिवस व्यवस्थित टिकतो. हा केक आपण कुकर किंवा ओव्हनमध्ये न करता कढईत बेक करणार आहोत. तर चला आपण रेसिपीकडे वळूयात. या ठिकाणी मी एका बाउलमध्ये अर्धा कप पाणी घेतले आहे. हे पाणी रूम टेम्परेचरवर असायला हवे. लगेचच त्यात 2 चमचे कोको पावडर टाकून हे मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घेऊ. तुम्हाला यात इसेन्स टाकायचं नसेल तर तुम्ही त्याच्यात 1 चमचा कॉफी पावडर देखील टाकू शकतात. पण कॉफी टाकणार असणार तर तुम्हाला हे अर्धा कप पाणी गरम करून घ्यायचे आहे. हे एकजीव झाल्यानंतर त्यात पाव कप तेल घेतले आहे. या ठिकाणी तुम्ही तेलाच्या ऐवजी तुपाचा देखील वापर करू शकतात. सोबतच आपण त्यात 1 चमचा चॉकलेट इसेन्स टाकला आहे. हे व्यवस्थित एकत्रित झाले की बाउल साईडला ठेवून द्या. आता आपण सगळे कोरडे जिन्नस चाळणीने गाळून घेऊ. त्यासाठी मी 1 कप गव्हाचं पीठ, 1 छोटा चमचा बेकिंग पावडर आणि पाव चमचा बेकिंग सोडा घेतला आहे. हे सर्व जिन्नस गाळून घेण्याचे कारण असे की त्याच्यात हवा निर्माण होते आणि आपला केक व्यवस्थित फुलायला त्याची मदत होते. अशा रीतीने सगळे पीठ गाळून घेतले आहे. केकचे बॅटर बनवण्यापूर्वी आपल्याला काही पूर्वतयारी करून घ्यायची आहे. यासाठी मी एक टीन घेतलेला आहे. त्यावर तेल लावून आपल्याला चारी बाजूने व्यवस्थित त्याला पसरवून घ्यायचे आहे. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही खाली थोडासा मैदा टाकून केक टीन त्याच्याने कोट करू शकतात किंवा या ठिकाणी मी एक कागद घेतला आहे, तो टीनच्या आकारात कापून घेऊन तळ्याशी आपण त्याला लावून घेतला आहे. या ठिकाणी आपण अशा कागदाच्या ऐवजी आपला साधा कोरा कागद देखील वापरू शकतात. या ठिकाणी मी एक कढई गॅसवर ठेवली असून त्यात वाटी किंवा सळई ठेवा आणि झाकून 10 मिनिटं प्रीहीट करून घ्या. कढई प्रीहीट होते तोपर्यंत आपण बॅटरकडे वळूयात. या ठिकाणी मी अर्धाच कप साखर बारीक करून मिश्रणामध्ये एकत्रित करून घेत आहे. साखर व्यवस्थित विरघळेल तोपर्यंत आपल्याला मिश्रण फेटून घ्यायचे आहे. साखर विरघळली की लगेचच आपले कोरडे जिन्नस आपण थोडे थोडे करत ओल्या जिन्नसमध्ये एकत्रित करायचे आहे. अशा रीतीने थोडे थोडे पीठ घालत आपल्याला केकचे बॅटर करून घ्यायचे आहे. लक्षात ठेवा, हे मिश्रण एकत्रित केल्यानंतर आपल्याला पुढील कृती अतिशय झटपट करायची आहे.
या ठिकाणी मिश्रण कोरडे दिसत असल्या कारणाने मी त्यात 2 ते 3 चमचे पाणी टाकत आहे आणि सोबतच एक छोटा चमचा व्हिनेगर देखील टाकले आहे. व्हिनेगरच्या ऐवजी तुम्ही लिंबूचा रस देखील वापरू शकतात. व्हिनेगर टाकायचे कारण असे की व्हिनेगर बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडाच्या संपर्कात आला की त्यापासून जो गॅस तयार होतो त्यामुळे केकला जाडी यायला मदत होते. बॅटर तयार होण्याचे एक लक्षण असे की ते आपल्या चमच्यावरून अगदी अलगदपणे निथळत असल्यास आपले मिश्रण तयार आहे असे समजावे. यानंतर मी 2 ते 3 चमचे टुटी फ्रुटी आणि काही ड्रायफ्रुट्स टाकून ते मिश्रणात एकत्रित केले आहे. त्यानंतर आपल्याला ते लगेचच केक टिनमध्ये ट्रान्सफर करायचे आहे. बॅटर टिनमध्ये टाकल्यानंतर आपल्याला तो टिन 2 ते 3 वेळा असा थापटून घ्यायचा आहे. तो थापटल्याने त्यातील एअर बबल निघून जायला मदत होते. ही सगळी कृती झाली की आपण केकला वरतून ड्रायफ्रुट्सने डेकोरेट करणार आहोत. तुम्ही हव्या त्या ड्रायफ्रुट्सने केकला डेकोरेट करू शकतात. केक अतिशय उत्तमरित्या डेकोरेट केला गेलेला आहे. लगेचच आपण त्याला प्री हीटेड कढईमध्ये बेक करायला ठेवू. मी 30 ते 35 मिनिटं याला बेक करायला ठेवला आहे. तुम्हाला कमी अधिक टाईम लागू शकतो. या ठिकाणी केकला बेक होत 35 मिनिटे झाले आहे.
केक उत्तमरित्या बेक झालेला आहे. आता हा केक थंड होईस्तोवर आपल्याला कापडाखाली झाकून ठेवायचा आहे. अर्ध्या तासानंतर केक व्यवस्थित थंड झालेला आहे आणि केकने त्याच्या कडा सोडून दिल्या आहे. केक हा टीन पालटताच बाहेर येईल. जर तुमच्या केकने कडा सोडलेल्या नसतील तर चाकूने कडा सोडवून घ्या आणि टीन उलटवून हलक्या हाताने थापटत केक बाहेर काढून घ्या.
अशा रीतीने तुमचा देखील केक स्पंजी आणि खूप सारा जाडी पडलेला दिसेल. तर तुम्ही देखील हा चविष्ट असा बिना मैद्याचा, बिना दुधाचा, पाण्यापासून बनलेला हा गव्हाच्या पिठाचा केक नक्की ट्राय करून पहा आणि मला कॉमेंट बॉक्समध्ये कळवा की तो कसा झाला. तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर कामिनीची जेवणाची थाळी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूचं बेल आयकन दाबायला नक्की विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन आलेल्या व्हिडिओचा नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर मिळेल. धन्यवाद. भेटूया नवीन रेसिपीसोबत.